आणि आता 5च्या 5 बातम्यांना सुरुवात करूयात. बातमी मुंबईतून आहे. ठाकरे गट मनसेला 70 जागा सोडणार असल्याची शक्यता आहे. मनसेकडून 125 जणांची यादी तयार करण्यात आलेली आहे. ही बातमी आपल्याला सविस्तर सांगणार आहे अक्षय कुडकेलवार, आमचे प्रतिनिधी. त्या सुरुवात करूयात मुंबईच्या बातमीनं. मुंबईत ठाकरे बंधूंच्या युतीचं पुढील सत्र आता सुरू झालंय. ठाकरे गट आणि मनसे जागा वाटपाच्या चर्चेला आता सुरुवात झाली आहे. मनसेकडून 125 जणांची यादी तयार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यातच ठाकरे गट आता मनसेला 70 जागा सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जागा वाटपाची चर्चा पुढे जाते आहे. या जागा वाटपाच्या बैठकांच्या फेऱ्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये होणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान सध्या तरी कोणताही फॉर्म्युला ठरला नसला तरी सुद्धा ठाकरे गट मनसेला 70 जागा सोडायला तयार असल्याचं समजतंय. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. अक्षय, मनसेनं 125 जागांची तयारी केलेली आहे, तशी यादी प्राथमिक यादी तयार केल्याचं समजतंय. दुसरीकडे ठाकरे गट मनसेला 70 जागा देण्याच्या प्रयत्नात आहे. मध्ये साधारण 55 जागांचा फरक आहे. कसा हा फरक भरून निघणार, कशा पद्धतीनं जागा वाटप होणार, काय निकष या जागा वाटपासाठी आहेत?
एकूणच गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं विनोद, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जेव्हापासनं वॉर्डवरील प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर झाली त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपली कुठले कुठे ताकद मोठ्या संख्येने आहे, मराठी मतदार असतील, त्यासोबतच कुठे आपण निवडणूक लढवली तर त्या ठिकाणी सकारात्मक परिणाम आपल्याला निवडणुकीच्या निकालामध्ये बघायला मिळेल याची चाचपणी केली जात होती. 227 जागांसाठी दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाचपणी करण्यासाठी मनसेचे नेते, शहराध्यक्ष, शहर उपाध्यक्ष हे बसले होते. या सगळ्या 227 जागांची चाचपणी केल्यानंतर 125 जागांची यादी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तयार केलेली आहे, ज्यापैकी 75 जागासाठी कुठल्याही परिस्थितीत त्या मिळाव्या यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आग्रही आहे. यानंतर आता शिवसेना उबाठा आणि मनसेच्या युतीच्या चर्चेच्या फेऱ्यांना सुरुवात झालेली आहे. अर्थातच या भेटी, या बैठकी अत्यंत गुप्त ठेवण्यात आलेल्या आहे. ही यादी देखील शिवसेना उबाठाकडे पाठवण्यात आलेली आहे आणि या यादीचा अभ्यास करून यातील 70 जागा देण्याची प्राथमिक तयारी ही शिवसेना उबाठाने दाखवली असल्याचं कळतंय आणि यावरती येत्या काळात बोलणी देखील सुरू असणार आहे. सध्या आपण जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे चर्चा करतायत. मग ते अनिल देसाई असतील, त्यासोबतच अनिल परब असतील, यांच्यासोबत प्राथमिक चर्चा या सगळ्या संदर्भातल्या सुरू असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे 70 जागांची तयारी दर्शवण्यात आलेली आहे. आपण म्हणालात की 55 जागांचं काय, तर सध्या आपण जर बघितलं तर शिवसेना उबाठा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यासोबत एकत्रित आघाडीमध्ये आहे. काँग्रेस जरी या सगळ्या संदर्भात अनुकूल नसली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकत्रित घेण्यासाठी आणि निवडणुकीत या उद्धव ठाकरे बंधूंसोबत पुढे जाण्यासाठी. तरी आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विचार करतोय आणि तसं झालं तर ह्या ज्या जागांमधला फरक येतोय त्या काहीशा जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडाव्या लागेल असंही सांगितलं जातंय. मनसेच्या सूत्रांनी हे देखील सांगितलं आहे की जर दोन पक्ष एकत्रित लढले तर आपल्याला 50% 50% जागा या आपल्याला निवडणुकीमध्ये लढता येतील, मात्र जर राष्ट्रवादीला सोबत घ्यावं लागलं तर मात्र मग आपल्याला काही जागांवरती तडजोड देखील करावी लागेल.
अगदी, म्हणजे आता दोन पक्षांमध्ये सध्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जरी निश्चित झालेला नसला तरी सुद्धा दोन पक्ष या संदर्भात पुढे चर्चा करणार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेनंतर जागा वाटपाला अंतिम स्वरूप येऊ शकेल. धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल.